नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBM TV9 news आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी वर्धेला आहे आणि वर्धा येथे PM Narendra Modi यांची सभा आहे. अवघ्या काही वेळामध्ये ही सभा 11:30ची होती, परंतु विलंब होत आहे. काही वेळानंतर म्हणजे आता 12:15 झालेले आहेत, तरीसुद्धा PM Narendra Modi आलेले नाहीत आणि याच परिसरामध्ये ही सभा होणार आहे आणि हजारोच्या संख्येमध्ये इथे नागरिक विविध जिल्ह्यातून पोहोचलेले आहेत आणि पोलिसांनी इथे काही नागरिकांना अडवलेलं आहे. आपण बघू शकता हे दृश्य आपण बघू शकता, हे लाईव्ह दृश्य आहे. इथे पोलिसांनी अडविलेलं आहे. काय अडविलेलं आहे की गर्दी होऊ नये म्हणून पोलिसांनी इथे अडविलेलं आहे. समोर एकूणच या परिसरामध्ये हजारोच्या संख्येमध्ये नागरिक इथे आतमध्ये आहेत आणि बाहेरही एवढेच नागरिक बाहेर सुद्धा आहेत. गर्दी आतमध्ये होऊ नये आणि कुठलाही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी इथे या नागरिकांना, महिलांना इथे अडविण्यात आलेलं आहे. काय सांगाल
इतकी गर्दी झाली आहे मोदीजीच्या यांना, आम्हाला कोणी जाऊ नाही देत आहे आतमध्ये.
पण आतमध्ये म्हणजे आतमध्ये जागा नाही, गर्दी झालेली आहे म्हणून पोलिसांनी तुम्हाला अडविलेलं आहे.
हो हो हो, म्हणून आम्हाला पोलिसांनी अडवलं. तुम्ही आले मला.
आपण बघू शकता आता आमच्या IBM TV9 news चॅनलने बातमी दाखवताच आपण बघू शकता कशा प्रकारे या नागरिकांना पोलिसांनी सोडलेलं आहे. IBM TV9 आणि WH न्यूजचा हा इम्पॅक्ट आहे. आम्ही बातमी दाखवताच नागरिक इथे आलेले आहे. क्या बताना चाहोगे?
हाँ सर आ रहे हैं, हमको जो है सर आने से बहुत खुशी है और देश की उन्नति हो और जो है तो जय सिया राम, जय श्री राम.
आप क्या बताओगे?
मराठी में बात करो.
तुम्ही काय सांगाल?
काय नाही, एक तास आम्ही बाहेर आलो इकडं, आम्हाला बाहेर थांबवलं, आम्ही इथं भाषण ऐकायला आलो.
आम्ही जसे समोर आलो तसं तुम्हाला आतमध्ये घेतलं.
आतमध्ये घेतलं तुम्ही आल्याबद्दल, नाही तर आम्हाला गावाला जायला वापस जावं लागलं.
तुम्ही कुठून आले?
मी इथूनच, WARDHA वर्धा.
म्हणजे तुम्हाला एक तासापासून तुम्ही उभे होते तिथे, तुम्हाला आतमध्ये घेत नव्हते?
नाही, पोलीसवाले.
म्हणजे आम्ही बातमी दाखवताच तुम्हाला आतमध्ये घेतलं.
हो, त्यांनी म्हटलं की
आम्ही बातमी दाखवताच तुम्हाला आतमध्ये घेतलं, बरोबर आहे की नाही?
ओके ओके, त्याचा धक्का मार.
नाही नाही, बरोबर आहे, कारण लाईव्ह सुरू आहे, हा क्षण लाईव्ह सुरू आहे. आणि काय सांगाल?
थांबवलं.
ठीक आहे ना?
तुम्ही आले.
काय सांगाल?
काय नाही, आम्ही तुम्ही आल्याबद्दल आम्हाला म्हणजे अंदर घेतलाय, नाही तर आम्हाला वापस चाललं होतं यांना.
एक तासापासनं?
हा, एक तासापासून.
निश्चितच निश्चितच मी तुम्हाला सांगेल, पण आतमध्ये जे आहे ते गर्दी होणार यासाठी पोलिसांनी अडवलेलं होतं आणि महात्मा गांधींच्या वेशभूषेचं आम्ही हे दाखवलेलंच आहे. आपण बघू शकता इथे महात्मा गांधींच्या वेशभूषेमध्ये हे इसम आलेले आहेत.
टिटू मोटवानी.
आर्वीतून प्रकाश मोटवानी माझे पूर्ण नाव, पण मी टिटू मोटवानी. मी कोणत्याही सामाजिक मोठं कार्यक्रम असलो किंवा मोठ्या नेत्याचे भाषण असलं तर त्यामध्ये मी गांधीची भूमिका घेत असतो. लोक म्हणते गांधीची भूमिका तुमच्यावर सूट होते, चांगले दिसता तुम्ही.
गांधीच्या वेशभूषेमध्ये आलेले आहेत, तुम्ही काय सांगाल? तुम्ही या सभेत आले,
हो, आता
सभेसंदर्भात काय सांगाल?
काही नाही, तेच पाहायसाठी आलो, पण काही दिसूनच नाही राहिलं, अंदर जायला जागाच नाहीये.
11:30ची सभा होती, वेळ झालेला आहे पीएम मोदींना यायला.
हो, तर आम्ही तेव्हापासूनच आलो इकडे, पण आतमध्ये जायला जागाच नाहीये.
कुठून आलेत तुम्ही?
वर्धेचेच आहो.
वर्धेचेच आहेत. अद्यापही पीएम नरेंद्र मोदी सभेत आलेले नाहीत आणि नागरिकांची हजारोच्या संख्येमध्ये गर्दी जमलेली आहे.
आलो मी.
हे तुम्ही हे इकडे दाखवा.
इकडे पहा. हॅलो, यवतमाळहून आलो मी, जीवन सखाराम कुनगर. सकाळी 7 वाजतापासून निघालो, इथं टी पॉईंटला उतरला 9 वाजता, तर येता येता 12 वाजले.
म्हणजे तुम्ही कशासाठी आले?
सभासाठी. सभा
सभेसाठी आले. बघू शकता महिलांची इथे किती गर्दी आहे, महिलांची गर्दी, पुरुषांची गर्दी आणि विदर्भाच्या कान्याकोपऱ्यातून या सभेमध्ये पीएम मोदी यांच्या सभेला विदर्भातील कान्याकोपऱ्यातून नागरिक आलेले आहेत आणि हजारोच्या संख्येमध्ये नागरिक इथे आलेले आहेत. काय सांगाल तुम्ही, कुठून आलेत?
आम्ही पुलगावरून.
आज तुम्ही पीएम मोदींना ऐकण्यासाठी आलेले आहात, काय अपेक्षा आहे?
हो. साहेबांना खूप काय, त्यांचं काम खूप चांगलं आहे.
तुम्ही काय सांगाल?
गांधी आपले मोदीजी येऊन राहिले, चांगलं आहे आपल्या हिंदुस्थानासाठी, महाराष्ट्रासाठी.
तुम्ही कुठून आले?
मी हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
विश्वकर्मा योजनेसंदर्भात तुम्हाला काय माहिती आहे?
विश्वकर्मा योजना चांगली योजना आहे मोदीजींची. त्याच्यात गोरगरिबांना जो युवा लोक आहे त्यांना हे भेटून राहिला, लाभ भेटून राहिला.
तुम्ही काय सांगाल विश्वकर्मा योजनेसंदर्भात?
या महाराष्ट्रामध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेब जो निर्णय घेतला आहे खूप चांगला घेतला आहे जनतेसाठी आणि येणाऱ्या भविष्यामध्ये यावेळेस महायुतीच येईल हे आम्हाला आश्वासन आहे.
तुम्ही काय सांगाल?
करोड़ों जनता के दिलों पे राज करने वाले नरेंद्र मोदी जी का वर्धा जिले में आज आगमन है और जो करोड़ों लोगों के लिए वो लाभदायी योजना निकाल रहे हैं, उसके लिए मैं माननीय मोदी जी का बहुत बहुत अभिनंदन करता हूँ और सारी देश की जनता उनके साथ में है और हम सब उनके साथ में हैं.
निश्चितच. तुमचं नाव काय आहे?
दयाराम पाटील.
कुठून आलेत?
समुद्रपूर वायगाव.
काय सांगाल, आज जर तुम्ही पीएम मोदींची सभेमध्ये आलेले आहात, त्यांना ऐकण्यासाठी आलेले आहात?
हो. यांनी चांगलं चांगलं कार्य करत आहे.
काय अपेक्षा आहे?
कुणावर साहेब येते, कुणावर तर्फे आलो.
तुम्हाला एक गोष्ट सांगेल की वर्धा जिल्हाच नव्हे तर संपूर्ण विदर्भातून PM Modi यांना ऐकण्यासाठी वर्धेला नागरिक आलेले आहेत. कान्याकोपऱ्यातून, विदर्भाच्या कान्याकोपऱ्यातून नागरिक आलेले आहेत आणि इथे व्यवस्था करण्यात आलेली आहे. हे व्यवस्था बघा आपण, इथे व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि पोलिसांचा सुद्धा असा तगडा बंदोबस्त या ठिकाणी आहे. आणि आता अवघ्या आता 11:30ला सभा होती, परंतु सभेला थोडा उशीर होत आहे. आता अवघ्या काही वेळामध्ये नरेंद्र मोदी जे भारताचे प्रधानमंत्री आहेत ते नागरिकांना संबोधित करणार आहेत. विश्वकर्मा योजनेसंदर्भात ते सांगणार आहेत. क्या बताओगे आप, आज PM Modi को सुनने आप आए हैं?
मोदी जी से हम प्रेम करते हैं, मोदी जी के हम कार्यकर्ता है और मोदी जी को सुनने के लिए हम पुलगांव शहर से आए हैं.
क्या बताना चाहोगे विश्वकर्मा योजना के संदर्भ?
विश्वकर्मा योजना से काफी लोगों को फायदा मिला है और जितने भी विश्वकर्मा के लाभार्थी लोग हैं वो यहाँ पर मोदी जी को सुनने के लिए आए हैं.
विश्वकर्मा योजना जी आहे त्या योजनेचा अनेकांना फायदा झालेला आहे आणि वर्धेमध्ये त्यांना ऐकण्यासाठी या कार्यक्रमामध्ये विश्वकर्मा योजनेसंदर्भातच पुन्हा माहिती देण्यासाठी PM Narendra Modi हे वर्धेला येणार आहेत. अवघ्या काही वेळामध्ये त्यांच्या सभेला सुरुवात होणार आहे आणि PM Narendra Modi यांना ऐकण्यासाठी हजारोच्या संख्येमध्ये संपूर्ण विदर्भातून इथे नागरिक एकत्र आलेले आहेत आणि काही वेळातच आता PM Narendra Modi यांच्या सभेला सुरुवात होणार आहे. तर आपण बघत राहा IBM TV9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.